पुसद शहरासह ग्रामीण भागात पुढील 10 दिवस गणपती बाप्पाच्या आगमनाने घरातील वातावरण सुगंधित, भक्तिमय होणार आहे. बाप्पाच्या आगमनाचे नवचैतन्य संचारणार आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी शहरातील बाजारपेठांमध्ये मुंगी शिरायला वाव नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यंदा सजावट साहित्याचे दर वाढले, तरीही बाप्पाच्या स्वागतासाठी कशाचीही तमा न बाळगता बाजारात बाप्पाच्या भक्तांची जोरदार खरेदी सुरू आहे. बाजारपेठेमध्ये विविध सजावटीच्या वस्तू भरून गेल्या आहेत. अनेक ठिकाणी सजावटीच्या साहित्यांच्या खरेदीसाठी गर्दी उसळली आहे. लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा आवडता लाडका बाप्पाचे आगमन जोरदार झाले. पुसद शहरात गणेश उत्सवाची धामधूम पाहायला मिळते. गणेश भक्तांसाठी आवश्यक असणाऱ्या गणेश मूर्ती बाजारपेठातील यशवंत स्टेडियम परिसर, सुभाष चौक, गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी महाराज चौक या दुकानात उपलब्ध झाल्या असून यावर्षी गणेश मूर्तीच्या किमती देखील वाढल्यात. मातीच्याच मूर्तींची स्थापना करा असा आग्रह होत असताना मूर्ती विक्रीच्या स्टॉलवर देखील तसे फलक लावण्यात आले आणि मातीच्या मूर्तीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहरात अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेश मूर्तींची स्थापना होणार आहे, तर ग्रामीण भागात एक गाव एक गणपतीची संकल्पना राबवली जात नसल्याचे चित्र आहे. पर्यावरणपूरक मातीच्या मूर्ती उपलब्ध करून देण्यावर भर दिला जातोय, तर अनेक सार्वजनिक गणेश मंडळांकडून विविध सामाजिक संदेश आणि सामाजिक देखावे साकारले जात आहेत. विविध भागातील गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागलेत, तर दुसरीकडे मूर्तिकारही गणेशाच्या मूर्तीवर अंतिम हात फिरवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्याचबरोबर गणेश उत्सवासाठी लागणाऱ्या साहित्यांनीही बाजारपेठ सजली आहे. गणेशाचे आगमन ते 6 सप्टेंबर श्रीची विसर्जन मिरवणूक संपेपर्यंत कोणत्याही डॉल्बी मालक, धारक तसेच गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या ताब्यातील डॉल्बी सिस्टम वापरता किंवा उपयोगात आणण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. तसेच SDOकडून आदेश काढण्यात आले आहे. गणेश मूर्ती विक्रेत्यांकडे पहाटेपासूनच खरेदीदारांच्या रांगा लागल्या होत्या. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी उत्साहात सहभाग नोंदवला. पर्यावरणपूरक मूर्ती आणि विविध आकर्षक सजावटींची विशेष मागणी यंदा पाहायला मिळतीये. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मूर्ती घरी नेऊन स्थापना करताना भाविक भक्तगण दिसून येत होते. गणपती बाप्पाच्या आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली असून गणपती उत्सव मंडपाच्या दिशेने बाप्पा मार्गस्थ झाले. मोरया मोरयाच्या गजरात अवघ्या शहरातील अनेक रस्त्यांनी परिसर दुमदुमून गेलाय. आकर्षक फुलांनी सजवलेल्या रथातून ट्रॅक्टर, ऑटो, गाड्याने गणपतीचे आगमन मिरवणूक निघाल्या होत्या आणि गणपती बाप्पाच्या मोठ्या उत्सव मंडपात मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. DN news मराठीसाठी पुसदवरून आमचे प्रतिनिधी मोहम्मद हनीफ यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.